एखादा माणूस नोकरीमध्ये लागला तर महाराष्ट्र सरकारमध्ये अठ्ठावन्नव्या वर्षी रिटायर होतो. आता नवीन पिढी पुढे येते, तुम्ही आशीर्वाद द्या ना.
तशी तरुणांची संस्था सहकारी देखील करायला कुठली काही अडचण येईल असं मला वाटत नाही. आणि तसं केल्याशिवाय तरुणांना पण संधी मिळणार नाही, नाहीतर वयस्कर लोक लवकर संधीच देत नाही.
Meanwhile.
प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी प्रफुल्ल पटेल यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. राष्ट्रवादीचा आता राज्यसभेचा उमेदवार जाहीर झाला असून प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेवर आता उमेदवार असतील.
रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील.
बारामती मतदारसंघातून सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे.
तर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये आढळराव पाटलांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय.
काय राव दादा, स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी आता रिटायर्ड झालेल्या व्यक्तींनाच उमेदवारी देण्याची वेळ आली आहे तुमच्यावर.